नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज हा स्पेशल आणि महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये काय आहे तर जे प्रश्न नेहमी परीक्षेमध्ये येतात आणि ज्या प्रश्नांमध्ये आपल्याला अडचण येते असे प्रश्न आज आम्ही घेऊन आलो आहोत. हे प्रश्न विशेष करून कसे आहे, जे रूटमध्ये आहे. काही पद्धती ह्या बऱ्याच लोकांना माहित आहे, बरोबर आहे, प्लस करायचं मायनस करायचं, पण काही वेगळे प्रश्न आले, बरोबर आहे, जसं की 89 आलं, 22 आलं, मग अशा प्रश्नांना काय कशा प्रकारे प्रश्न सॉल्व्ह करायचा हा वाटत जरी आपल्याला सोपी प्रश्न असले पण हे निश्चित कन्फ्यूज करतात. कारण कन्फ्यूज करण्याचं कारण आहे की त्यांचे सारखे असणारे टाईप, एकसारखे प्रश्न असतात. इन्फिनिटी अनंत जर असेल त्याच्यामध्ये अडचण येते, बरोबर आहे. काही आहेत जे फक्त रूटमध्ये आहे प्रश्न जे आहे, बरोबर आहे. एक तुम्हाला फक्त मी दाखवतो उदाहरणार्थ पहा, हे तर प्रश्न आपण आहेच, पहा हे प्रश्न तुम्हाला दिसत आहे, हे सगळे टाईपचे वेगवेगळे प्रश्न आहे, पण जे आपल्याला प्रश्नांमध्ये अडचण कुठं होते पहा. आता हा जो प्रश्न आहे रूट 77, काय होते आपल्याला एक सवय पडलेली आहे, एका लेवलचे आपण प्रश्न पाहतो, पण त्याच्या बाहेर, त्या चौकटीच्या बाहेर ज्यावेळेस प्रश्न येते त्यावेळेस आपल्याला तिथं उत्तर काढता येत नाही. उदाहरणार्थ जर हा प्रश्न दिला रूट 77 अधिक रूट 77 अधिक रूट 77, तर काय उत्तर काढसाल, बरोबर आहे. एक पद्धत आहे जी खूप दिवसापासूनची आपल्याला माहित आहे, मग त्याच्या बाहेर जाऊन जेव्हा प्रश्न येतो, कारण अंक सगळे आहेत 1 ते 100 काही विचारू शकतात, 200 पर्यंत कोणतीही संख्या विचारू शकतात, त्याचा नेम नाही. आपली कन्सेप्ट क्लिअर पाहिजे, विचारणार काही विचारू शकते. मग तोच व्हिडिओ घेऊन आलो आहोत. जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला तर मला असं वाटतं की आज यानंतर तुम्हाला याच्यामध्ये कधीही या कन्सेप्टमध्ये कोणतीही अडचण येणार नाही. मग आता एक प्रश्न तुम्हाला दाखवला होता की कसा आहे, सुरुवातीला आपण पाहू, बरोबर आहे. मग आता याच्यामध्ये तुमचा गोंधळ होते का, बरोबर आहे. मग ते गोंधळ झाला तर तुम्ही सोडवू शकता का, हे त्याच्यामधले वेगवेगळे टाईप आहे. टाईप कसे आहेत पहा की जर रूट 42 42, बरोबर आहे, इथं डॉट डॉट आहे, बरोबर आहे, हे रूट मध्ये 20 आहे, इथं मायनस आहे, 89 आहे, ब्रॅकेटमध्ये 89 आहे, बरोबर आहे, पण इथं समोर डॉट डॉट आहे, इथं डॉट डॉट नाही आहे, बरोबर आहे, इथं काय आहे डॉट डॉट नाही आहे, फक्त रूट मध्ये 22 आहे. त्याच्यामध्येही एक अशी संख्या सम एक मूळ संख्या आली, टाईप भरपूर आहे, पण विश्वास करा की जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्हाला एकाही प्रश्नाला, बरोबर आहे, पेन घ्यायचं काम नाही, कारण की हे अत्यंत सोपी प्रश्न आहे. चला सुरू करूया महत्वाचा हा व्हिडिओ. पहिला प्रश्न काय दिला पहा, प्रश्नामध्ये दिलेला आहे रूट 42 अधिक रूट 42 अधिक रूट 42 अशा प्रकारचा प्रश्न दिला. आणि हे लक्षात ठेवा की याच्या पुढे काय दिलेलं आहे डॉट डॉट डॉट, म्हणजे हे अनंत पर्यंत आहे, बरोबर आहे. मग हे जर अनंत पर्यंत आहे तर आपल्याला ते समजायचं आहे. काय करायचं अशा प्रश्नांमध्ये पहा, हे पुढे इन्फिनिटी असते, म्हणजे हे कंटिन्यू सुरू आहे.
मग आता याला 42 जे आहे हा कशाचा पूर्ण वर्ग आहे का नाही? 42 हा कोणत्याही संख्येचा वर्ग नाही. मग असा जर कधीही प्रश्न असेल रूट मध्ये पुन्हा बेरीज आहे, पुन्हा तीच संख्या रूट मध्ये आहे आणि हे डॉट डॉट जर असेल तर अशा वेळेस एवढं पाहायचं की कोणतं साईन आहे, प्लस आहे. आता पुढे काय करायचं याच्यानंतर लक्षात ठेवा, आपल्याला अशी संख्या शोधायची ज्यांचा गुणाकार 42 आहे आणि ज्यांच्यामधला फरक 1 आहे. गुणाकार 42 आहे आणि त्यांच्यातला फरक किती आहे, 1 आहे. आता तुम्हाला जर सांगितलं तर ही संख्या कोणती आहे, बरोबर आहे. पहा 5 गुणिला 6 किती होईल, 30, बरोबर आहे. 5 सक किती होतात, 30. जर 5 सक 30 होतात तर आपल्याला समजलं की हे 30 नाही आहे. पुढे 6 गुणिला 7, साइन 7 किती होतात, 42. यांच्यामधला फरक कितीचा आहे, 1चा आहे आणि यांचा गुणाकार किती आला, 42. मग आपलं उत्तर एक तर 6 आहे किंवा उत्तर किती आहे, 7 आहे, बरोबर आहे. एक तर उत्तर 6 आहे किंवा 7 आहे. कसं ठरेल की 6 आहे का 7 आहे, ते ठरेल प्लस का मायनस वरून. जर प्लस आहे तर मोठी संख्या म्हणजे 7, जर मायनस असतं तर लहान संख्या किती, 6. मग या प्रश्नाचं उत्तर काय येईल, बरोबर आहे, समजलं असेल उत्तर काय येणार आहे, कारण प्लस आहे तर मोठी संख्या, मोठी संख्या म्हटलं तर काय येईल, 7. म्हणून याचं उत्तर किती असणार आहे, 7. या प्रश्नाला पेन घ्यायचं काम नाही, फक्त तुम्हाला गुणाकार त्या ठिकाणी माहित पाहिजे आणि प्लस आहे का मायनस आहे ते आपल्याला त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. एक पुढे जाण्याच्या अगोदर एकदा लक्ष द्या, मी त्या जोड्या सांगतो कोणत्या आहेत. 1 गुणिला 2 किती होतात, 2. 2 गुणिला 3 किती होतील, 6. 3 गुणिला 4 किती होतात, 12. 4 गुणिला 5, 4 पंच किती, 20, बरोबर आहे. 5 गुणिला 6 30, साइन 7 42 आणि 7 गुणिला 8 किती होतात, 56. मग अशा कुठपर्यंतही कोणतीही संख्या आली तर फक्त हे तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात असलं पाहिजे. कन्सेप्ट समजली असेल. पुढचा प्रश्न पहा, बरोबर आहे, रूट मध्ये आहे 56, रूट मध्ये प्लस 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 ती संख्या रिपीट आहे, पुढे डॉट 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 आहे. टाईप आपल्याला समजला. मला अशी दोन संख्या अशा पाहिजे की ज्यांचा गुणाकार किती यायला पाहिजे, 56, आणि त्यांच्यामधला फरक किती पाहिजे, 1. सांगा अशा कोणत्या दोन संख्या आहे ज्यांचा गुणाकार 56 आहे. व्हेरी गुड, बरोबर आहे. कोणत्या संख्या आहे, साती आठी किती होतील, 56, बरोबर आहे. मग साती आठी 56 यांच्यातला फरक कितीचा आला, 1चा. पण 7 उत्तर येईल का 8 येईल? बरोबर आहे. उत्तर कोणतं येईल कसं ठरवसाल? उत्तर किती असणार आहे? 8. उत्तर 8 का बरं येईल? कारण की साईन कोणता आहे? प्लस आहे. जर मायनस असतं तर उत्तर किती असतं? 7. प्लस असल्यामुळे उत्तर किती असणार आहे? 8. हे आपलं उत्तर त्या ठिकाणी असेल. मला वाटते समजलं असेल. पुढचा प्रश्न जो आहे तुम्हाला कमेंट करायचा, व्हिडिओ पाहताना स्टॉप करायचं, कमेंट करायची, बरोबर आहे, आणि व्हिडिओला लाईक करायचं जर हे आवडलं असेल. पहा काय दिलेलं आहे, रूट मध्ये 90 दिलेला आहे. सांगा कोणती पेअर असेल, बरोबर आहे, तर ती पेअर कोणती असेल? ती पेअर असणार आहे, व्हेरी गुड, तुम्ही ओळखलं, 9 गुणिला 10 किती होतात? 90. मग काय लक्षात ठेवायचं, यांच्यातला फरक कितीचा आहे? 1चा आहे. गुणाकार कितीचा आहे? 90चा आहे. मग आता सांगा प्लस साईन आहे तर मोठी संख्या, म्हणजे आपलं उत्तर किती असेल? 10, बरोबर आहे. तर या प्रश्नाचं उत्तर किती असणार आहे? 10 हे आपलं उत्तर असेल, बरोबर आहे. मग आता पुढची संख्या तुम्हाला दिली, बरोबर आहे, आणि इथं जे आहे ते अडचण येईल, तर हा प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करता आला पाहिजे. सांगा अशा कोणत्या दोन संख्या आहेत की ज्यांचा गुणाकार 77 आहे आणि त्यांच्यामधला फरक 1 आहे, बरोबर आहे. आता तुम्ही म्हणसाल सर असा गुणाकार आम्हाला सापडतच नाहीये, बरोबर आहे, कारण तो नाहीच आहे, कसा काय सापडेल, बरोबर आहे. 77 कोणत्या दोन, फक्त दोन पाड्यात 77 येते, कोणत्या? 11च्या 11 साती 77 आणि 7 गुणिला 11 किती? 77, बरोबर आहे. मग आता त्याच्यासाठी काय आहे, 1 मिनिट तुम्हाला कन्सेप्ट समजावं लागेल. पहा तुम्हाला जर सांगितलं ही जर पेअर घेतली तर 7 8 किती होतात? 56, बरोबर आहे. नंतर 8 गुणिला 9 किती होतात? 72, बरोबर आहे. आणि 9 गुणिला 10 किती होतात? नमद आहे 90, बरोबर आहे. नमद आहे किती? 90. मग आता मला समजलं की ही जी पेअर आहे हे 77 जे आहे हे कोणत्या पेअरच्या समोर आहे? 8 आणि 9च्या समोर. कारण जर 9 आलं तर उत्तर 72 असते, तर उत्तर किती आलं असतं? 9, बरोबर आहे. 56 असतं, प्लस आहे तर उत्तर किती आलं असतं? 8. रूट मध्ये 72 आहे, प्लस आहे तर उत्तर किती आलं असतं? 9. पण हे 72च्या कुठं आहे? पुढे आहे, बरोबर आहे. मग आता 72च्या पुढे आहे आणि 90च्या अगोदर आहे, म्हणजे या दोघांच्या दरम्यान ती संख्या आहे. कोणत्या? 72 आणि 90च्या दरम्यान ती संख्या आहे. म्हणजे याचा अर्थ 9 आणि 10च्या दरम्यानची ती संख्या आहे. तर आपलं उत्तर काय असणार आहे? 9 आणि 10च्या मध्ये, बरोबर आहे. त्याचं उत्तर काय असणार आहे? 9 आणि 10च्या मध्ये, असं तुम्हाला ऑप्शन त्या ठिकाणी असेल. तर रूट 77 ही संख्या आली तर त्याचं उत्तर काय असणार आहे? 9 आणि 10च्या मध्ये हे आपलं उत्तर त्या ठिकाणी असेल.
मग आता तुम्ही म्हणसाल या 3 पेअर परीक्षेमध्ये लिहायच्या का नाही? लक्ष द्या, कन्सेप्ट समजून घ्या. 3 पेअर आपल्याला परीक्षेमध्ये लिहायच्या नाही. काय करायचं, जर रूट 77 आहे, बरोबर आहे, काय आलेला आहे, रूट 77 जर आलेला आहे तर मी हे पाहायचं याच्या अगोदरची पेअर कोणती आहे ते तेवढं समजेल. मला समजलं की अगोदरची पेअर कोणती आहे, 8 नम किती 72, बरोबर आहे. मग 72च्या पुढची संख्या आहे म्हणजे याचा अर्थ 9 नंतर येणारी संख्या आहे, म्हणून काय येईल उत्तर 9 ते 10च्या मध्ये, बरोबर आहे. 9 आणि 10च्या काय येईल मध्ये येईल. मग आता याच्या पुढेही समजून घ्या, जर हे समजलं असेल रूट 77च नाही, बरोबर आहे, 72च्या पुढे म्हणजे कुठे ते 73, बरोबर आहे. 72च्या पुढे काय 73, 72च्या पुढे 73 आणि 90च्या अगोदर काय 89, बरोबर आहे. 73 ते 89 कोणतीही संख्या जर अशी रूट मध्ये असेल आणि प्लस असेल, या प्रत्येकाचं उत्तर काय असणार आहे 9 आणि 10च्या मध्ये, बरोबर आहे. काय असणार आहे 9 आणि 10च्या मध्ये हे ते उत्तर असणार आहे. जर पुढे कन्सेप्ट समजून घ्या, 56च्या नंतर संख्या काय येईल, 56च्या नंतर येईल 57, बरोबर आहे. 56च्या नंतर 57 आणि 72च्या अगोदर काय येईल 71. जर 57 आणि 71च्या मधली कोणतीही संख्या जर रूट मध्ये असेल तर त्याचं उत्तर काय असणार आहे, बरोबर आहे, 8 आणि 9च्या मध्ये येईल का, बरोबर आहे, 8 आणि 9च्या मध्ये, कारण हे 8 आणि 9 यांच्या मधल्या त्या संख्यात मला असं वाटतं हे समजलं असेल. पुढचा प्रश्न दिला, आता तुम्हाला कमेंट करायची आहे याचं उत्तर काय असेल, बरोबर आहे. व्हिडिओ स्टॉप करा, <clears throat> विचार करा आणि तुम्हाला कमेंट करायची आहे की याचं उत्तर काय असेल. मला असं वाटतं हे समजलं असेल. पहा आताच आपण पाहिलं की काय करायचं, याच्या जवळपासची संख्या सांगा काय असेल, बरोबर आहे. 99 आहे तर काय करावं लागेल, 9 गुणिला 10 किती होतात 90, पण हे 90च्या पुढे आहे, पुढची जर पेअर घेतली तर 9च्या पुढे कोण आहे 10 गुणिला 11 किती होतात 110. याचा अर्थ 90 आणि 110च्या मध्ये किती आहे 99 आहे, म्हणून याचं उत्तर काय असणार आहे 10 आणि 11च्या मध्ये, बरोबर आहे. कोणाच्या मध्ये 10 आणि 11च्या मध्ये हे आपलं उत्तर त्या ठिकाणी असायला पाहिजे. तर आपल्याला जर कधी याचं उत्तर विचारलं रूट मध्ये 99 आहे तर याचं उत्तर असणार आहे 10 आणि 11च्या मध्ये, हे आपलं उत्तर त्या ठिकाणी असेल. कारण काय होते पहा, हे जे मी तुम्हाला अगोदर प्रश्न सांगितले ही कन्सेप्ट तुम्हाला समजली असेल. हा जो प्रश्न आहे बरोबर आहे, हा हे सगळ्यांना माहित आहे. काय माहित आहे पहा, 9 10 किती होतात 90, हे सगळ्यांना माहित आहे की 9 गुणिला 10 किती होतात 90.
मग आता 90 आले, जर प्लस आहे तर मोठी संख्या, उत्तर काय येईल? 10. मायनस असते तर लहान संख्या, उत्तर काय असतं? 9. पण जर हा ट्रेंड किंवा हा प्रश्न कित्येक वर्ष झाले विचारला जात आहे तर मग त्याला डिफिकल्ट लेवलवर न्यायचा आहे तर काय करतील, याच्यापुढे म्हणजे अशा संख्या की ज्या पेअरमध्ये आहेत त्या सोडून आपल्याला विचारतील, त्याची सुरुवात झालेली आहे. SSC GD मध्ये हे प्रश्न अगोदर विचारलेले आहेत किंवा सरळ सेवेमध्ये ते विचारणं सुरू झाले आहे. भविष्यामध्ये हे निश्चितच हे प्रश्न तुम्हाला पाहायला भेटतील. तर आपण रूट 77 आणि रूट 99 हे पाहिलं होतं. आता पुढचा प्रश्न जो आहे तो सोपी आहे. पहा प्रश्न काय दिलाय, रूट 47 हा आपल्याला प्रश्न दिला. जर रूट 47 हा प्रश्न दिला तर काय करायचं, याच्या जवळपासची पेअर सांगा काय होईल. 5 सक 30 ओरली करता येईल का पहा, 5 सक 30, साइन 7 42, जवळपास आलो आपण, बरोबर आहे. साइन 7 किती होतील, साइन 7 होणार आहेत 42. पुढे जर गेलो तर काय होईल, 7 8 किती होतील 56. म्हणजे याचा अर्थ 42 आणि 56 मधली ही संख्या आहे, तर याचं उत्तर काय असणार आहे, 7 ते 8च्या मध्ये, बरोबर आहे. ही संख्या कुठं असणार आहे, 7 आणि 8च्या मध्ये असणार आहे. <coughs> कोणतीही संख्या 42च्या पुढची म्हणजे कुठून पासून, 43 पासून आणि 56च्या अगोदर म्हणजे 55 पर्यंत, 43 ते 55च्या मध्ये येणारी कोणतीही संख्या कुठे येणार आहे, 7 आणि 8च्या मध्ये ती संख्या त्या ठिकाणी असेल. पुढचा प्रश्न दिला, बरोबर आहे, वजा 6. आता रूट मध्ये 6 आहे आणि रूट मध्ये 6 असल्यानंतर त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे लक्ष द्या. आपल्याला इथं काय दिलेलं आहे, वजा. मग आता पहिले काय पाहायचं की पेअर बनते का, तर हा इतका सोपी प्रश्न आहे जो सगळ्यांना समजलं की ही पेअर कोणती आहे, 2 आणि 3, बरोबर आहे. गुणाकार काय आहे दोघांचा 6 आहे आणि यांच्यातला फरक किती आहे, 1 आहे. पेअर बनली तर मग मध्ये उत्तर येणार नाही, कारण ही पेअर बनलेली आहे. बेत्रिक 6 होतात, फक्त साईन कोणता आहे, मायनस आहे. जर साईन मायनस आहे तर काय करायचं, लहान संख्या, लहान संख्या कोण आहे, 2, बरोबर आहे. लहान संख्या कोण असणार आहे, 2, म्हणून याचं उत्तर किती आहे, 2. जर या ठिकाणी अशा प्रकारचा प्रश्न असता, हे जर मी प्लस केले तर याचं उत्तर काय येणार आहे, 3, बरोबर आहे. त्याच्यामुळे हे मायनस आहे, मायनस असल्यामुळे त्याचं उत्तर किती असणार आहे, 2 हे आपलं उत्तर असेल. पहा पुढचा प्रश्न जो आहे तो मला असं वाटतं की याचं उत्तर तुम्हाला काढता येईल. पहा काय, 20 अशी पेअर बनते का, लक्षात काय ठेवायचं की पहिले तर प्रयत्न करायचा की पेअर बनते का, बनते. कोणती पेअर बनेल, 4 गुणिला 5, 4 पंच किती होतात, 20. जर 4 पंच 20 होतात आणि साईन जर मायनस आहे तर याचा अर्थ उत्तर किती असेल, 4, बरोबर आहे. उत्तर किती असणार आहे, 4. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय येईल, 4. जर इथं प्लस असते, बरोबर आहे, या मायनसच्या बदला जर हे प्लस असते प्लस असते तर उत्तर काय असतं? 5. तर अत्यंत सोपी आहे. पुढचा प्रश्न जो आहे, बरोबर आहे, हा प्रश्न मी स्किप करतो कारण हा सोपी आहे. तुम्हाला कमेंट करायची आहे, बरोबर आहे, या प्रश्नाचं उत्तर काय येईल ते तुम्हाला कमेंट करायचे आहे. 35 जे आहे, आता मला सांगा या 35 या प्रश्नाला सॉल्व्ह कसं करायचं? मग आता अत्यंत सोपी आहे. मला समजलं, याच्या जवळपास गेलो मी. पहिले तर चेक करू पेअर बनते का. 5 7 किती होतात? 30, बरोबर आहे. साइन 7 किती होतात? साइन 7 किती? 42, बरोबर आहे. साइन 7 होतात 42. मग आता मला सांगा हे 35 जे आहे ते कोणाच्या मध्ये येतात? 30 आणि 42च्या मध्ये, बरोबर आहे. 30 आणि 42च्या मध्ये येतात, त्याच्यामुळे याचं उत्तर काय असणार आहे? 5 ते 6च्या मध्ये, बरोबर आहे. उत्तर किती असेल? 5 ते 6च्या मध्ये. अशा प्रकारे त्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे, कारण हे मायनस गेले पण 30च्या मागे आपण जाऊ शकत नाही, म्हणून त्याचं उत्तर काय? 5 ते 6च्या मध्ये हे उत्तर येईल. आणि मला असं वाटतं ही कन्सेप्ट समजली असेल. हा प्रश्न स्क्रीनशॉट काढा आणि तुम्हाला <clears throat> सरावासाठी तो ठेवून द्या आणि याची कमेंटही तुम्हाला करायची आहे. पुढचा प्रश्न आता महत्वाचा आहे. या प्रश्नामध्ये काय बदल दिसला, बरोबर आहे. पहिले तर हे तुम्हाला ओळखायचं आहे की बदल काय आहे. आता लक्ष द्या, बदल काय आहे. आपण आतापर्यंत जेवढे प्रश्न पाहिले त्याच्यामध्ये काय होतं, एक तर प्लस किंवा मायनस, प्लस आणि मायनस त्याच्यामध्ये होतं. या प्रश्नामध्ये प्लस आणि मायनस नाही, फक्त इथं काय आहे, सेम काय आहे की इथं डॉट डॉट म्हणजे इन्फिनिटी आहे, हे कंटिन्यू आहेत. याचा अर्थ काय असतो, रूट 61 रूट 61 असं हे कंटिन्यू आहे. जर हे कंटिन्यू आहे तर लक्षात ठेवायचं काय करायचं, 61 आहे, बरोबर आहे. आणि जर मध्ये प्लस मायनस नाही तर याचा अर्थ आहे की जे रूट मध्ये संख्या आहे तेच आपलं उत्तर. तर याचं उत्तर किती असणार आहे, 61 हेच आपलं उत्तर असायला पाहिजे, बरोबर आहे. फरक मला असं वाटते समजला असेल. उदाहरणार्थ जर इथं प्लस असता आपण पेअर शोधली असती, पण जर प्लस मायनस नाही आणि डॉट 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 असेल तर याचं उत्तर जी संख्या रूट मध्ये आहे तेच आपलं उत्तर असते. याचं उत्तर किती असणार आहे, रूट 61 आहे, तर याचं उत्तर फक्त 61 हेच उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा काय आहे, बरोबर आहे. पुन्हा तोच पॅटर्न आहे, प्लस मायनस नाही आहे, रूट मध्ये 89 आहे, ती संख्या रिपीट आहे आणि पुढे डॉट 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 आहे. तर जर प्लस मायनस नाही आणि डॉट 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 म्हणजे इन्फिनिटी आहे, तर जे संख्या रूट मध्ये आहे तेच काय असेल आपलं उत्तर. मग सांगा याचं उत्तर किती असेल, तर याचं उत्तर जे आहे ते 89 हेच या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे. मला असं वाटते अत्यंत सोपी पॅटर्न जो आहे तो हा या प्रकारचा पॅटर्न आहे, बरोबर आहे. सांगा पुढचा प्रश्न जो आहे तो मी घेत नाही, तुम्हाला या प्रश्नाची कमेंट करायची आहे की याचं उत्तर त्या ठिकाणी काय असेल, बरोबर आहे. हाही प्रश्न तुम्हाला कमेंट करायचे आहे काय उत्तर असेल, बरोबर आहे. आता पहा इथं काय आहे लक्षात द्या, डॉट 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 पुढे आहे. या प्रश्नामध्ये बदल काय आहे, बरोबर आहे. या प्रश्नामध्ये बदल काय आहे? या प्रश्नामध्ये डॉट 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 नाही. मग जर आपल्याला पहिला असा प्रश्न आला ज्याच्यामध्ये डॉट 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 नाही आहे, तर या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं पहा. काय करायचं, जर पुढे डॉट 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 नाही आहे तर पहिले पाहायचं की हे रूट किती आहे, 3, बरोबर आहे. किती रूट आहे, 1, 2 आणि 3. तर काय करायचं, इथं मला सांगा, इथं काही नाही म्हणजे काय असते, 2, बरोबर आहे. इथं कोणीच नाही म्हणजे काय असते, 2 असतो, हे आपल्याला माहित आहे, बरोबर आहे. जर हे घनमूळ असेल, जर हे घनमूळ असेल तर इथं काय लिहिलेलं असते, 3. पण जर हे वर्गमूळ आहे तर इथं 2 असते, तो लिहत नसतात, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपल्याला ते माहित आहे की तिथं 2 असते. जर तिथं 2 असते तर मग असा जर प्रश्न आहे की ज्याच्यामध्ये डॉट डॉट नाही आहे आणि एक संख्या रूट मध्ये दिली, पहिले मी काउंट केले 3 रूट आहे, म्हणजे याचा अर्थ 2 गुणिला 2 गुणिला 2, 3 वेळा लिहून घ्या. काय होईल, बेदुनी 4, 4 दुनी 8, बरोबर आहे. आणि जर हा 8 आला तर आता पहा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा. जर रूट मध्ये एक संख्या आहे ती रिपीट आहे, पुढे डॉट डॉट नाही, तर मी रूट काउंट केले 3 आहेत, 2 2 2 हा 3 वेळा लिहिला, किती आले 8. आता उत्तर कसं लिहायचं, जी संख्या रूट मध्ये आहे ती लिहून घ्या, किती आहे 22, बरोबर आहे. याला घातांक येईल म्हणजे याची पॉवर, जो आपलं उत्तर आलं, बरोबर आहे, त्याच्यातून एक वजा करा, 8 मधून एक वजा केला किती 7, तर हा अंशामध्ये 7 आणि छेदामध्ये 8, तर आपलं उत्तर जे आहे ते 22चा घातांक किती 7/8 हे आपलं उत्तर असायला पाहिजे, बरोबर आहे. अत्यंत सोपी आहे. जर आपल्याला डॉट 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 नसेल तर इथं लिहिलं आपण 22, जी संख्या रूट मध्ये आहे ती लिहिली, आणि 2 हे 8 कुठून आले तर रूट 3 वेळा आहे म्हणून 3 वेळा लिहिलं, 8 वजा 1 किती 7, म्हणजे उत्तर काय येईल 22चा घातांक 7/8. पुढे आपल्याला प्रश्न दिलेला आहे, हा त्याच टाईपचा प्रश्न आहे, बरोबर आहे. प्रश्न जो आहे तो त्याच टाईपचा आहे. पहा काय दिलेला आहे, पुढे डॉट डॉट नाही, एक संख्या रिपीट आहे रूट मध्ये, तर पहिले काय करा रूट चेक करा किती आहेत, 1 2 3 4. तर नेहमी 2च लिहायचा का, हा प्रश्न आला, नेहमी 2च लिहायचा का, हो. आणि तो 2 का बरं लिहायचा, कारण इथं कोणी नाही म्हणजे कोण असतो, 2 असतो, म्हणून आपल्याला तो 2च लिहायचा प्रत्येक वेळी. किती रूट आहे, 4 आहे, तर हा 2चा गुणाकार किती वेळा करा, 4 वेळा करा, बेदुनी 4, 4 दुनी 8, 8 दुनी 16, बरोबर आहे. मग आता काय करायचं, याच्यामधून एक वजा करायचा, तर हे किती आले 15/16.
हेच आपल्याला उत्तर लिहायचं आहे. उत्तर किती आलं आपलं? 16. एक वजा करायचा, तो अंशामध्ये लिहायचा. जी संख्या रूट मध्ये आहे ते लिहून घ्या. किती आहे? 70. आणि याचा घातांक किती येईल? 15/16. हे आपलं उत्तर त्या ठिकाणी असेल. तर अत्यंत सोपी प्रश्न जो आहे तो आपण या ठिकाणी पाहिला. आणि पुढचा जो प्रश्न आहे, बरोबर आहे, हा प्रश्न तुम्हाला व्हिडिओ स्टॉप करायचा आहे. जर हा प्रश्न समजला असेल, हा प्रश्न सॉल्व्ह करा आणि कमेंट तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे का या प्रश्नाचं उत्तर काय येईल. हाही प्रश्न जो आहे तो सोपी आहे. मला असं वाटतं की ओरली तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. सांगा या प्रश्नाचं उत्तर काय असेल, प्रयत्न करून पहा. बरोबर आहे, काय होईल पहा. बेदुनी 4, 4 दुनी 8, 8 खाली, त्याच्या वर काय येईल? 1 वजा 7, बरोबर आहे. आणि रूट मध्ये 20 आहे, 20 चा घातांक 7/8, बरोबर आहे. आता हे रूट बघा किती आहेत, 1 2 3 4 आणि 5. 2 किती वेळा लिहायचा? 5 वेळा, बरोबर आहे. 2 लिहायचा 5 वेळा. 5 वेळा लिहिल्यानंतर आपल्याला 10 लिहायचं आणि त्याची पॉवर लिहायची. पहा कशा प्रकारे आपल्याला प्रश्न हा सॉल्व्ह करता येईल. 1 2 3 4 5, कारण पुढे डॉट नाही आहे, तर 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2 किती वेळा लिहिले आपण? 5 वेळा लिहिले. बेदुनी 4, 4 दुनी 8, 8 दुनी 16, 16 दुनी किती? 32. आणि हे झाले छेदामध्ये, याच्यामधून एक वजा करा तर किती आले? 31/32. रूट मध्ये कोण आहे? 10 आहे, तर हे 10 लिहिले, बरोबर आहे. आणि याचं उत्तर किती येईल? 31/32 हा त्याचा घातांक त्या ठिकाणी असेल. अशा प्रकारचे प्रश्न जे आहे ते आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे, बरोबर आहे. मग हे प्रश्न तुम्हाला दिले, पण लक्ष द्या, अजून व्हिडिओ संपला नाही. आता मी तुम्हाला काही प्रश्न देतो ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बिना पेनचं त्या ठिकाणी देता यायला पाहिजे, बरोबर आहे. मी प्रयत्न करतो पहा. पहिला प्रश्न तुम्हाला दिला पहा, रूट आपल्याला दिलं 110 अधिक रूट मध्ये 110 अधिक रूट मध्ये 110 डॉट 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 आणि इथं काय आहे? प्रश्नचिन्ह. हा झाला पहिला प्रश्न, बरोबर आहे. दुसरा प्रश्न तुम्हाला दिला रूट मध्ये 42, बरोबर आहे, वजा रूट मध्ये 42 वजा रूट मध्ये 42, बरोबर आहे, डॉट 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 पुढे हे लक्ष द्या आणि प्रश्नचिन्ह. तिसरा प्रश्न तुम्हाला दिला रूट मध्ये 23 रूट मध्ये 23 आणि रूट मध्ये 23, फक्त हे पुढे डॉट डॉट आहे, मला असं वाटतं हे दिसत असेल, बरोबर आहे, हे दिसत असेल. काय असणार आहे पुढे, काय आहे? प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी आहे. आणि चौथा प्रश्न तुम्हाला दिला की रूट मध्ये 15, बरोबर आहे. नंतर रूट मध्ये 15 आणि रूट मध्ये 15, याच्या पुढे कुठलाही डॉट वगैरे नाही. तर प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. पहा, ओरली प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी सॉल्व्ह करता यायला पाहिजे. कसा प्रश्न सॉल्व्ह करता येईल? 110 ची पेअर सांगा काय होईल, बरोबर आहे. 110 ची पेअर पहिली गोष्ट होईल का? 11 10 किती होतात? 110. मग आता 10 गुणीला 11 110 होतात, पेअर आली. मग आता साईन कुठला आहे? प्लस आहे. जर साईन प्लस आहे तर मोठी संख्या, तर याचं उत्तर किती असणार आहे? 11 हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर असेल. 42 ची पेअर बनते का? बनते. किती? 6 इन 7 42, 6 गुणीला 7 42, फरक एकचा आला, मायनस आहे म्हणून लहान संख्या, तर लहान संख्या म्हणजे काय? <coughs> 6 हे आपलं उत्तर येईल. पुढे सांगा, रूट मध्ये 23 23 23 आणि पुढे काय आहे? डॉट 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 आहे. जर असं असेल तर जी संख्या रूट मध्ये आहे तेच आपलं उत्तर, तर उत्तर किती असणार आहे? 23. आणि शेवटचा प्रश्न, बरोबर आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला डॉट दिलेलं नाही तर काय करा, वर्गमूळ काउंट करा, 1 2 आणि 3, बेदुनी 4, 4 दुनी किती? 8, 8 मधून 1 गेला तर 15चा घातांक किती? 7/8 हे आपलं उत्तर असायला पाहिजे. जर संख्या पेअरची आली नाही तर काय करायचं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. रूट मध्ये, बरोबर आहे, बेरीज कशी करायची, बरोबर आहे, हे लक्ष द्या. हे मला असं वाटते समजलं असेल. पुढे आपल्याला काय पाहायचं आहे, बरोबर आहे, आपल्याला जर समजा अशा प्रकारच्या संख्या दिल्या आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला अडचण येत असेल, पहा आपल्याला दिलं 4 रूट 15, बरोबर आहे, गुणीला 3 रूट 16 गुणीला 2 रूट 5 बरोबर किती होईल, बरोबर आहे. हे झाला एक बेसिक प्रश्न, बरोबर आहे. तर हे आपल्याला त्या ठिकाणी यायला पाहिजे. किंवा याला जर मी भागीला दिलं की 2 रूट 4, बरोबर आहे, गुणीला 3 रूट 9 गुणीला 4 रूट 4, बरोबर आहे, असा जर प्रश्न दिला, हा इतका बेसिक आहे, जे हे प्रश्न आपण पाहिले त्याच प्रकारे हे प्रश्न सॉल्व्ह होतात. जर तुम्हाला याच्यामध्ये अडचण असेल तर तुम्हाला कमेंट करायची आहे की हा व्हिडिओ बनवा ज्याच्यामध्ये रूट मध्ये, बरोबर आहे, जे आपल्याला बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार तो आपल्याला पाहायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल की अशा प्रकारचे प्रश्न घ्यायला पाहिजे तर नक्की कमेंट करा, तो व्हिडिओ आपण बनवणार आहे. हा जो सध्या आपण प्रश्न पाहिले, जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये अडचण आहे त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, बरोबर आहे. असेच नवनवीन किंवा ज्याच्यामध्ये तुम्हाला अडचण आहे ते व्हिडिओ आम्ही नक्कीच घेऊन येत आहोत, बरोबर आहे. तर सध्या थांबतो. Thank you very much.